हे उन्हाळे बरं का. तुमचं काय भाव दिलं?
कोणी उन्हाळा लावा, पानकाळा लावा, पण कमी लावा बुवा.
कमी लावा उन्हाळा.
हा, त्याचा काहीच नाही. तुम्ही पावसाळ्यात लावा, हिवाळ्यात लावा, पण कमी लावा. नाही तर एकानंच सत्तर हजार लावा आणि एकानंच ऐंशी हजार लावा आणि मरा येईल येऊन सत्तर रुपयाने. नमस्कार, आज बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. सायंकाळचे पाच वाजले आणि इतका माल थांबलेला आहे, म्हणजे आत्ताच जवळजवळ चार लाईन माल <coughs> शिल्लक आहे. तर आपण शेतकरी बांधवांना विचारू काय परिस्थिती आहे, काय भाव मागू राहिले?
काय अजून मागायलाच तयार नाही.
मागितलंच नाही.
नाही.
काय तुमच्या का अं, बाजार <coughs> बाजार दोनशेच्या आसपास माल बाजार आहे किंवा होती. पण आता चार लाईन लागल्यामुळे व्यापाऱ्यांनाही वाटतं की हा स्वस्त देईल का तो स्वस्त देईल, त्या हिशोबाने त्यांनी कमी भाव मागायचं मागताय आणि शेतकऱ्याचा आणि त्यांचा काही जम बसत नाहीये. तर अं, काय कारण एवढी आवक का अंदाज?
दिवाळी.
पण कालही आवक होतीच ना, दिवाळीला बंद झाले.
काल कमी होती. काल कमी होती. काल कमी होती. आज खूप आवक आहे.
अच्छा, आणि हे ढगाळ वातावरण.
ढगाळ वातावरण.
हा ना.
अजूनही पाऊस पडूच राहिला का आता माझी हाल झाली पावसामुळे.
आणि पाऊस इथे झाला, रात्री सिन्नर पट्ट्यात झाला. थंडी पडली तरच काहीतरी भवितव्य, नाही तर अं, तांबटीचा सीझन आपला तरी संपल्यात जमा आहे.
मार्केट बाजार भाऊ.
तर बघू बाकी शेतकऱ्यांना विचारू, यांना नेमका भाव माहीत नाही. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मध्ये खरी बाजार आहे तर दोनच्या आतच बाजार आहे, दोनच्या वर नाहीये.
दोनशेच्या आधी काय बाजार फरक होता का? अडीचशे हजार.
आणि सुरुवात गेली दोन सव्वा दोन अडीच रुपये जायली,
ओके, आता
नाही अजून.
आता दोनशे आत आहे, दोनशे आत आहे, सुपर दोनशे रुपये झाली नवीन माल.
दोनच्या आत आहे. एकदम सुपर सुपर सुपर. आणि मला एक सांगा, ग्राफ्टिंग आणि साधं आज काय व्यापारी फरक करतो का?
काहीच संबंध नाही त्यात, काही फरक नाही.
नाही, म्हणजे फक्त
उलट ग्राफ्टिंग कमी चाललंय आणि साधा फास्ट चाललाय, कारण ग्राफ्टिंगला शायनिंग नाहीये आणि साध्याला शायनिंग आहे.
okay
असा किस्सा आलेला आहे.
ओके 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 ठीक आहे, धन्यवाद. मागितला का नाही सर? का मागितला का नाही?
नाही हो, अजून माहितच नाही.
नाही ना, आज गिरायकच नाही.
मालच लय थांबलाय. चांगला चांगला माल उचलून येणार.
हे शेट आहे पण हे काय घेते ना.
ओम बजरंग.
जय बजरंग बोले आहे, बोला ना शेठ.
का नाही पण
का
छठ पूजा तक नहीं लेने का हमको कुछ.
अहो, आमची फार छठ पूजा झाली आता इकडं.
रामाचे फार छाटून टाकायची पाळी आली आणि तुम्ही कवर छट पूजा लावून धरली.
हा, कवर घ्या त्या.
हा बरं, थोड्या यानं पन्नास रुपये बाजार झाले चालेल ना?
हमारे से लोग गाव गए. नाही तरी नाही घेणार.
हा
बरं, आम्ही
भावाचं नाही, तीनशे रुपये
पहा बरं का, यांच्यावर लक्ष ठेवा.
मग आम्ही आहे ना, आम्ही एक शेडीच काढू.
होऊ द्या, पाचशे होऊ द्या, ते आनंद आहे आम्हाला.
हं.
नाही, शेडीच
या मंदीमध्ये काय उपयोग आहे का त्या मालाचा?
आता थोडी आम्ही वरच्या वर चालू मार्केट.
पण खाणारे म्हणजे ते खाते आणि त्याची ते खाते काय बंद आहे?
अहो आम्ही व्यापारी नाही, आमचं स्वतःचे माल आहे, शेतकरी आम्ही, घरी माल ते विकतील ना.
हा, यांची शेती आहे.
आम्ही तर म्हणत नाही तुम्ही शेतकरी आहे का ना, अं, बाकी काय आहे.
हा मग हा?
बाबळेश्वरच्या गाड्या आता चालू झाल्या, उन्हाळ्याच्या गाड्या.
नाही नाही, पण मी एकच जणांचा माल विकला पाहिजे, आमचा
हा
हे उन्हाळ्याचे सीझनचे आणि आताच चालू झाले बाबळेश्वरवाले.
विकल ना.
हा ना, हा ना.
तेव्हा ते वा व्यापारी ते इकडं.
तुम्ही डबल टिबल जर प्लॉट लावणार तर त्याला इकडे व्यापारी का आडवा पाडणार आहे का?
मी काय म्हणतो,
हं?
नाही, मला सांगा खरंच आहे.
हो धात्रक साहेब, ते मालक आहे मेन, ते लक्ष्मण शेठ, त्यांचा घ्या ना व्हिडिओ.
हम्म. कोण?
माझा व्हिडिओ घेतला ना त्यांनी मगाशीच आलेल्या आहे.
मग ते उन्हाळ्याचे आहे का नाही विचार बरं त्यांना, उन्हाळ्याच्या सीझनचे आहे का नाही?
करा चालू करा. सहा महिने माल चालू आहे, बारा महिने चालू आहे.
बारा महिने चालू केलं तुम्ही आता.
बारा महिने चालू केले.
कसं काय बारा महिने एकच गाडी कशी काय आली बारा महिन्यात?
ते बारा महिने शेतकरी झाले, ते आता बारा महिने झाले.
एकच गाडी कशी काय आली बारा महिने त्यांची?
अरे पण माझी गाडी बारा महिने चालू आहे ना.
म्हणजे यांना उन्हाळ्यात पैसे नाही झाले, आता पावसाळ्यात पैसे यायची वाट पाहू राहिली ते.
नाही नाही, आम्ही आता बारा महिने चालू केले.
मग
पण एवढं आहे मला एक म्हणायचं, लागवडी कमी करावं लागतील.
आणि आबा मेन शेतकरी हा.
लागवडी कमी करावं लागते.
नाही नाही,
नमस्कार. दिला का माल ते?
नमस्कार. मग दोनशे एक्केचाळीस रुपये.
काय बा,
बघा बरं,
किती वाजता?
आत्ता हे काय चिठ्ठी?
तुम्ही कुठले शेतकरी? पैशाचे का?
अरे बापरे, हो.
हा, पण किती वाजता?
हे घ्या उन्हाळे साहेब या.
दोनशे तीस टायमिंग नाही टाकलेलं आहे त्यांच्यावर.
दोनशे तीस.
मी काय म्हणतो धात्रक साहेब, हे उन्हाळे
हा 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 बोला.
हे पैशाचे काय त्यांनी?
तुमचे काय भाव दिले जातो?
आता वाचून घ्या.
बोकांडी आहे ना, पण दिवाळी
आज डायरेक्ट घ्यायला कोणी नाही.
परवा होते माझे दोनशे ऐंशी दिले तर.
हो धात्रक म्हटलं दिवाळी शेतकऱ्यांच्याच बोकांडी आहे ना, आहे ना, त्याला भाव आहे
हम्म. हा बरोबर.
कधी वाढेल काय?
नाही. दिवाळी कशी
वाढेल का नाही आता?
थंडी पडली तर
साजरी करायची?
थंडी कधी पाडायची आता?
व्यापारी नाही माल घ्यायला.
ते करे पा.
अरे बोल ना काहीतरी हनुमान.
ए हनुमान बोल ना, अरे बोल
याला याला लाव ना बोलायला.
बोलून झालं मी आता, बोललो मी, अरे बोललो मी, मगाच बोललो.
ए बोल बोल.
मी बोलायला घाबरत नाही मी.
हा.